आपल्याकडे एक तरी अस्सल पैठणी साडी असावी असं प्रत्येक स्त्रीला वाटतं. तुम्हाला सुद्धा वाटतं ना? मग आज पैठणीचे काही सुंदर प्रकार जाणून घेऊयात. नंबर 1, मोर बांगडी पैठणी. भारतामध्ये बांगडीला सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं आणि मोराला सौंदर्याचं, प्रेमाचं आणि श्रीमंतीचं प्रतीक मानलं जातं आणि या दोन्ही डिझाईन्सचं नक्षीकाम मोर बांगडी पैठणीमध्ये केलं जातं, म्हणूनच या प्रकाराला मोर बांगडी असं म्हटलं जातं. नंबर 2, ब्रोकेड पैठणी. या प्रकाराला पैठणीमध्ये संपूर्ण साडीवरती नक्षीकाम केलं जातं, म्हणूनच या साडीला ब्रोकेड असं म्हणतात. या साडीवरती फुलं, वेली, मोर, पोपट अशा सगळ्या प्रकारच्या Designs असतात आणि या डिझाईन्सने ही साडी भरलेली असते. नंबर 3, मुनिया ब्रोकेड पैठणी. मुनियाचा अर्थ आहे पोपट. या साडीमध्ये काठावरती आणि पदरावरती पोपटाचं नक्षीकाम केलं असतं. या साडीचा कलरही पोपटी असतो आणि या साडीला तोता मैना साडी असंही म्हणतात. नंबर 4, काळी चंद्रकला साडी. काळी चंद्रकला साडी ही संपूर्ण काळ्या रंगात विणलेली असते आणि तिचे काठ लाल रंगामध्ये विणलेले असतात, म्हणूनच या साडीला चंद्रकला साडी असं म्हणतात. या साडीचा लुक खूपच वेगळा आणि सुंदर येतो. नंबर 5, संगीत पैठणी. या साडीच्या पदरावरती वेगवेगळ्या प्रकारच्या वाद्यांचं नक्षीकाम केलेलं असतं. फॉर एक्झाम्पल सनई, तबला, तंबोरा, पिपाणी, ढुमके वगैरे वगैरे. नंबर 6, धोती पैठणी. धोती पैठणी ही साडी बनवण्यासाठी सिंगल शटल लावलं जातं. या साडीला नारळी बॉर्डर असते आणि नाण्यासारखी साधी बुट्टी असते. अशा प्रकारे पैठणीच्या वेगवेगळ्या Designs आणि प्रकार कोणते हे आज आपण जाणून घेतलंय. तुम्हाला पैठणीचा कोणता प्रकार आवडतो हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. अजून कोणत्या विषयावरती तुम्हाला व्हिडिओज पाहायला आवडतील हे सुद्धा मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि पाहत रहा lokmat sakhi.